गोष्टीचं नाव आहे अशी आहे माझी गोष्ट. मूळ गोष्ट लिहिली आहे विकी आर्य यांनी आणि त्याचा अनुवाद केला आहे नरेश परळीकर यांनी. चला तर मग ऐकूयात अशी आहे माझी गोष्ट. तुम्ही मला पाहिलं असेल पाऊस पडत असताना डबक्याच्या काठाशी किंवा एखाद्या गटाराच्या कोपऱ्यात. लहान असताना मी पाण्यात खूप खेळायचो, चिखल उडवायचो. मला सांगा बरं, कोण आहे मी? कोण आहे, कोण आहे? सांगा सांगा लवकर लवकर. पाऊस पडताना येतो, डबक्याच्या काठाशी असतो, गटाराच्या कोपऱ्यात असतो मी. बरोबर, मी एक छोटा बेडूक आहे. आधी म्हणजे मी जेव्हा लहान होतो तेव्हा माशासारखा दिसायचो. माझे अन्न काही मी हाताने पकडत नाही. बरोबर, माझी जीभ वळवळत बाहेर येते आणि मग गमती जमती करत राहते. जमिनीवर किंवा पाण्यात मी राहतो आनंदाने. कधी कधी कपारीत सुद्धा राहतो. कधी मी निरनिराळे रंग पांघरतो झाडांच्या पानांसारखे. मग मी झाडावरले बेडूक असतो. मग कधी संकट येतं, साप माझा शत्रू आहे, आता मला पळायला पाहिजे नाहीतर तो मला गिळून टाकील. सूर्याचं ऊन, आगीचा गोळा, मला वाटतं पाऊस यावा. तुम्हालाही वाटतं ना? माझे जाळीचे पाय तुम्ही पाहिलेत? हा, पाण्यात मला त्यामुळेच पोहता येतं. मला तुमच्यासारखं चालता येत नाही, पण मी उड्या मारत चालतो. ड्राव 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 ड्राव. माझा माणसाला उपयोग आहे, कारण मी किडे आणि डास खाऊन टाकतो. जेव्हा खूप खूप थंडी असते तेव्हा मी झोपी जातो. डराव डराव. आणि जेव्हा मी झोपी जातो तेव्हा मी तुम्हाला दिसत नाही. कोण आहे मी? बेडूक. ड्राव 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 ड्राव.